नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे तामिळनाडू येथील. अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे, तुम्हाला विश्वास बसणार नाही. तामिळनाडूच्या वंजाराम भागात 11 सप्टेंबर 2025 रोजी एक भयानक घटना घडली. एका 42 वर्षाच्या व्यक्तीने, त्याचे नाव शिवा कोलांजी आहे, त्याने त्याच्या पत्नीची आणि तिच्या प्रियकराची हत्या केली. त्याने दोघांचे डोके धडापासून वेगळे करून मोटरसायकलला दोरीने बांधले आणि पोलीस ठाण्याच्या पायऱ्यावर ते डोके फेकले. त्यानंतर त्याने हसत हसत पोलिसांना सगळी हकीकत सांगितली. ही अत्यंत खळबळजनक घटना ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. शिवा कोलांजी हा एक गरीब लाकूडतोड आहे. त्याने हे भयंकर कृत्य का केलं असावं याचं कारण आहे त्याच्या पत्नीचं विवाहबाह्य संबंध. त्याच्या पत्नीचं नाव लक्ष्मी, वय वर्ष 36 आणि ती गावातील माजी सरपंच थंगारासूसोबत संबंधात होती. शिवाला याची कुणकुण लागली होती. गेल्या 8 दिवसापासून तो पत्नीवर नजर ठेवत होता. त्याला दोघांना रंगेहात पकडायचं होतं. त्यासाठी त्याने एक चाल रचली. 11 सप्टेंबरच्या रात्री शिवाने पत्नीला सांगितलं, मी शहराबाहेर जात आहे, सकाळी परत येईल, असं म्हणून तो घराबाहेर पडला. पण खरं तर हा त्याचा रचलेला सापळा होता. नवरा घरी नसल्याचा पाहून लक्ष्मीने आपला प्रियकर थंगासुराला घरी बोलावलं. दोघं रात्री घराच्या गच्चीवर गेले आणि त्यांच्यात शारीरिक संबंध सुरू झाले. पण शिवाने रचलेला सापळा कामाला आला. मध्यरात्री 2 वाजता शिवा अचानक घरी परतला. कोणतीही हालचाल न करता तो चोरट्या पावलांनी गच्चीवर गेला आणि पत्नीला तिच्या प्रियकरासोबत रंगेहात पकडलं. पुढे जे घडलं ते खूपच भयानक आहे. संतापलेल्या शिवाने प्रथम थंगासुरावर धारदार कोयत्याने हल्ला केला आणि त्याचा गळा कापला. दोघांचे डोके धडापासून वेगळे केले. त्याने त्यांचे डोके मोटरसायकलला बांधले आणि वेल्लोरच्या मध्यवर्ती कारागृहाच्या गेटवर जाऊन पोलिसांसमोर त्याने आपला गुन्हा कबूल केला. आपला गुन्हा सिद्ध करण्यासाठी त्याने दोघांचे डोके सोबत आणले होते. या घटनेने तामिळनाडूसह संपूर्ण देशात खळबळ उडाली. वंजाराम पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठलं. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. लक्ष्मी आणि थंगारसू यांचे धड त्याने विहिरीत फेकले होते. पोलिसांनी ते विहिरीतील मृतदेह काढले. पोलिसांनी धडाचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. शिवाला 3 लहान मुली आहेत. वडिलांनी केलेल्या या कृत्याने आणि आईच्या मृत्यूने त्यांना मोठा धक्का बसला. आता आई गेली आणि वडील तुरुंगात आहेत. या घटनेमुळे मुले हतबल झाली आहेत, अनाथ झाले. या दुहेरी हत्याकांडाने सगळ्यांना हादरवून सोडलं आहे. अनैतिक संबंधामुळे दोघांचाही संसार उद्ध्वस्त झाला. रागाच्या भरात पतीने आपल्या पत्नीचे आणि तिच्या प्रियकराचे मुंडकेच उडवले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.